Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
विधानपरिषद शिक्षक पदवीधर मतदारसंघाची 26 जून रोजी द्वैवार्षिक निवडणूक. भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानपरिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी निवडणूक होत असून सोमवार दिनांक 26 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. विलास विनायक पोतनीस मुंबई पदवीधर मतदारसंघ, निरंजन वसंत डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघ, किशोर भिकाजी दराडे नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कपिल हरिश्चंद्र पाटील मुंबई शिक्षक मतदारसंघ हे सदस्य दिनांक 7 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने 2 शिक्षक मतदारसंघ आणि 2 पदवीधर मतदारसंघाकरिता निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीसाठी शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर शुक्रवार दिनांक 7 जून 2024 पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येईल. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी केली जाईल. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत बुधवार दिनांक 12 जून 2024 अशी राहील. बुधवार 26 जून 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 या वेळेत या चारही मतदारसंघांकरिता मतदान होईल. सोमवारी 1 जुलै 2024 रोजी मतमोजणी होईल. ही संपूर्ण प्रक्रिया दिनांक 5 जुलै 2024 रोजी पूर्ण होईल, असे भारत निवडणूक आयोगाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.